एक सुरक्षा रक्षक पाहत होता. एक महिला 2.5 ते 3 वर्षांच्या मुलीला घेऊन जात होती. कच्च्या रस्त्यावर स्कूटरने बाजूला घेऊन जात होती. तो रस्ता जिथे लोकवस्ती नव्हती आणि घरेही नव्हती. तो रस्ता जंगलात जायचा आणि रिकाम्या प्लॉटवर. आतापर्यंत सगळं नॉर्मल होतं, पण अर्ध्या तासानंतर ती महिला त्याच मार्गाने परत आली. पण ती महिला एकटी होती, तिच्या सोबत मुलगी नव्हती. सुरक्षा रक्षकाच्या मनात काहीतरी गडबड झाली होती आणि रस्ता सुनसान आहे, इथे लोकवस्ती नाही, मग ती आपल्या मुलासह अशा ठिकाणी का गेली आणि तिने त्याला असे ठिकाण सोडून एकटेच परत जाणे, असे प्रश्न मनात निर्माण होतात. त्या सुरक्षा रक्षकाला त्रास दिला, त्याची फसवणूक झाली असावी असे सुरुवातीला वाटले आणि तरीही तुम्हाला ते वाटत नसेल तर याची पुष्टी करण्यासाठी त्या दिशेने चाललो. कच्च्या रस्त्यावरून तो 2-3 मिनिटे चालला की मातीवर मुलीच्या पावलांचे ठसे झाले. हे बघून त्याला विचित्र वाटलं. अखेर अर्ध्या तासात ती मुलगी कोठे गायब झाली होती? लुधियानाच्या शिमलापुरीमध्ये आधीच काही मोठी दुर्घटना घडली होती. हरप्रीत सिंग त्याच्या वडील, पत्नी आणि दोन मुलांसह, मोठा मुलगा अमरप्रीत आणि 2.5 वर्षांची मुलगी दिल रोज आनंदाने जगत होता. रशिया सर्वात लहान, घरात सगळ्यांची आवडती, सगळ्यांचे त्याच्यावर खूप प्रेम होते. ज्याबद्दल काहीतरी घडले. कुटुंबाने दुपारी काही वेळाने ती घराबाहेर खेळत होती. त्याला आत बोलवायला जातो की रशिया बाहेर नव्हती. तो परिसरातील सर्व मुलांना विचारतो, आजूबाजूच्या घरात शोधून काढूया. वेळ जात होता आणि चिंता वाढत होती. काही वेळ जातो, पण रशिया कुठेच दिसत नाही. दिलही रोज बाहेर खेळायचा, पण ही पहिलीच वेळ होती. अखेर ती कुठे गायब झाली? हरप्रीत सिंग स्वतः पंजाब पोलिसात हेड कॉन्स्टेबल होता आणि त्यावेळी ड्युटीवर होता. जेव्हा त्याला घरून फोन आला, ते रशिया सापडत नाही. हरप्रीत सिंगला लगेच जाणवले की परिस्थिती खूपच गंभीर आहे. त्यामुळे कोणताही विलंब न करता तत्काळ पोलीस कर्मचाऱ्यांना कळवले. हरप्रीत आणि संपूर्ण कुटुंब, शेजारचे सगळे लोक मुलीच्या शोधात व्यस्त होते. पोलिसांचे पथक घरी पोहोचले आणि दुसरे म्हणजे आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज शोधायला सुरुवात केली. असेच एक फुटेज पोलिसांच्या हाती लागते, ज्यामध्ये स्कूटरवर नेताना दिसते, ती घेताना दिसत आहे आणि ती दिल्ली अमृतसर हायवेकडे वळली आहे. पण त्यापलीकडे ते आणि सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध नाही. पोलिसांचे पथक नीलमच्या घरी पोहोचते. मात्र पोलीस घरी आल्यानंतर शांत राहतात. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे काय आहे? जी महिला दिसली ती त्याच्या घरी होती आणि कुटुंबातील सदस्यांसह समान समस्या आणि चिंता रशियाला शोधत होती. त्या बाईचे नाव नीलम आणि ती हरप्रीतच्या शेजारी राहायची आणि फुटेजमध्ये रशियालाही नेले जात असल्याचे दिसले. असे विचारले असता नीलम यांच्या मुलानेच ही माहिती दिली, त्या रशियाला नेला आहे. पण जेव्हा त्याने नीलमला विचारले, मी फोन करून विचारले असता त्याने नकार दिला. पोलिसांसाठी हे पुरेसे होते. शेजारी राहणारी नीलम आता मुख्य संशयित होती. चौकशी सुरू करतो. बरोबर उत्तर मिळत नाही ना, त्यामुळे अंतिम पोलीस ते फुटेज नीलमला दाखवतात.
ते पाहताच तिला ते समजते, त्याचे भांडे फुटले आहे. पोलीस आपापल्या पद्धतीने चौकशी करतात. तेव्हा ते सर्व सत्य बाहेर काढू लागते आणि ती म्हणते, चल जाऊया, मी तुला मुलीजवळ नेतो. नीलम पोलीस आणि रुसाच्या कुटुंबाला त्याच हायवेवर घेऊन जाते, जिथे मुलीच्या टायमिंग मिसिंगचा अहवाल नोंदवावा असे फुटेजमध्ये लिहिले होते. अल्पावधीतच सीसीटीव्ही फुटेजची उपलब्धता आणि मुलाला घेऊन जाणारी महिला पकडली गेली. सर्व काही इतक्या कमी वेळात घडते, त्यामुळे पोलीस सुखावले होते. ती मुलगी शेवटी दुसऱ्या बाजूला सापडली. तरीही हरप्रीत त्याचे कुटुंब शिमलापुरी, जिथे त्यांचे घर होते, महामार्गावरून उतरून तेथून सुमारे 10 ते 12 किलोमीटर अंतरावर कच्च्या वाटेकडे नेतो. हा सालेम ताबरी नावाचा परिसर होता, जिथून जंगले आणि काही मोकळे भूखंड होते. जेमतेम 50 मीटर अंतरावर नीलम तिथल्या एका रिकाम्या प्लॉटकडे. पुढे काय होणार याचे संकेत. नीलमने जी दिशा दाखवली होती ती सगळ्यांसाठी खूप भीतीदायक होती. प्लॉटच्या जमिनीवर मातीचा छोटा ढीग होता, जो नव्याने खोदलेल्या खड्ड्यातून आहे. भरल्यावर ते तयार होते आणि त्याच्या जवळच मिरवणुकीच्या चपलांच्या खुणा होत्या. आण्विक आवाज बाहेर येऊ शकत नव्हता. बाप स्वतःच्या हाताने त्यातून माती काढणे सुरू होते. फक्त थोडी माती काढली. हरप्रीतचा हात रुसाच्या हाताला लागला. खरं तर नीलमने त्या निष्पाप रुसला जिवंत गाडला होता. रुसाच्या डोक्यात दुखापत झाली होती आणि तोंड चिखलाने भरले होते, पण शरीर उबदार होते आणि श्वास चालू होता. प्रत्येकजण आशेने रुसला तातडीने डीएमसी रुग्णालयात नेले, पण हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याआधीच रशिया हे जग सोडून गेले होते. पोलिसांची टीम फक्त गुन्ह्याच्या ठिकाणी थांबली होती आणि त्यांना या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा साक्षीदार सापडतो, ज्याने मुलीला घेऊन जाताना पाहिले होते. महामार्गाच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या चेकपोस्टवर सुरक्षा रक्षक त्याच्या ड्युटीवर होते. पोलिसांना पाहून त्याला वाटले की ते त्या मुलीच्या संदर्भात आले असावेत. त्याने जे काही पाहिले होते तो माहिती देतो, पण पश्चातापही करतो, कारण पोलीस बोलत होते, मला सांगितलं तर 10 मिनिटं आधीच पोहोचला असता, त्यामुळे कदाचित तो रशिया वाचवू शकला असता, कारण तोपर्यंत मुलगी जिवंत होती. गार्डने सांगितले की जेव्हा जेव्हा मी स्वतः प्लॉटवर आलो, मुलीच्या पायाचे ठसे पाहिल्यानंतर ती चेकपोस्टवर पोहोचली. दोन अधिकाऱ्यांना माहिती दिली, त्यांच्यासोबत पुन्हा प्लॉटवर आलो आणि सगळ्यात आधी आजूबाजूला पाहू लागलो, असे त्याच्या मनात होते. असे असू शकते की त्या महिलेने मुलीला विकले आहे, पण असे होईल याची त्याला कल्पना नव्हती. यामागचे कारण काय असावे हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे नीलमने निष्पाप मनाच्या रशियनचा जीव घेतला. हरप्रीत सिंगच्या कुटुंबासाठी नीलम कदाचित शेवटची व्यक्ती असावी ज्याचा त्याला अभिमान आहे आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांनाही आश्चर्य वाटले, कारण ती त्यांची शेजारीच नव्हती, तर तिला स्वतःची दोन मुलंही होती. नीलमलाही रशिया रोज फोन करायचा. पोलिसांनी नीलमचा जबाब नोंदवला. त्यामुळे त्याचा गुन्ह्याचा हेतू. एका बाजूला हरसिंगचे संपूर्ण कुटुंब होते, त्यांची आर्थिक परिस्थितीही चांगली होती. दुसरीकडे नीलमचा घटस्फोट झाला होता आणि ते त्याच्या दोन्ही मुलांसह ती आई वडिलांसोबत राहू लागली. हरपी सिंग यांची दोन्ही मुले अमरप्रीत आणि हृदय रशियाला घरातील आणि शेजारच्या सर्वांचे त्याच्यावर खूप प्रेम होते. चॉकलेट आणि खेळणी नाहीत. दुसरीकडे नीलमची मुले खोडकर होती. ते त्याच्या मुलांसाठी तिला सर्व काही करता येत नव्हते असे तिला मनात वाटू लागले. कोणीही आपल्या मुलांना चॉकल खेळणी देत नाही आणि त्याच्यातही तितकं प्रेम नाही. नीलमच्या आतली ही ईर्ष्या हळूहळू द्वेषाचं रूप घेत होती, अशीही माहिती पोलिसांना मिळाली. नीलमच्या घरी काही बाहेरचे लोक येणार होते. ती घटस्फोटित होती, त्यामुळे आजूबाजूचे लोक या प्रकरणाबाबत केवळ त्यालाच नाही, त्याच्या चारित्र्यावर प्रश्न उपस्थित करायचे आणि आईकडे तक्रारही करायची. त्याची नीलम घरापासून दूर दुसऱ्या भागात राहण्याचा निर्णय घेतला होता आणि मी 28 नोव्हेंबर 2021 रोजी घर पाहिले होते. रात्रीचे 2:15च्या सुमारास नीलमची जवळपास सर्व सामान पॅक आणि शिफ्ट केले जात होते. पण घर सोडल्याबद्दल त्याच्या मनात चीड आहे आणि सर्वांकडून सूट घेण्याचा विचार आला. हो, त्या दिवशी घरातून निघत असताना तिने घराबाहेर रशियाला खेळताना पाहिले. नीलमच्या मनात काय आलं माहीत नाही. रशियाला स्कूटरवर घेतले. बिचारी मुलगी रोज फिरण्याच्या बहाण्याने सोबत गेली, कारण त्या निरागस मुलाला त्याच्या मनात राग आणि तिरस्कार आहे. आज नीलम तिची राहिली नाही, तर तिला घरापासून दूर नेऊन टाकणार होता. त्याला हायवेच्या बाजूला एक कच्चा रस्ता दिसला. ती अशी जागा होती जिथून दूरवर कोणीही नव्हते. ती त्याला कच्च्या रस्त्यावरून एका रिकाम्या प्लॉटवर घेऊन गेली, जिथे आधी त्याच्या डोक्यावर पडलेल्या विटाने मारले आणि जेव्हा ती रडायला लागली, जमिनीतच जिवंत गाडले. रशियाला गुदमरल्यामुळे जीव गमवावा लागला होता आणि अहवालातही तेच समोर आले आहे. नीलमचे दुष्ट मन अनावश्यक मत्सर आणि रागाचा बळी झाला. नीलमने संपूर्ण माणुसकीला लाजवेल, तर त्याला स्वतःची दोन मुले होती. तर 12 एप्रिल 2024 रोजी आपल्या अंतिम निकालात सत्र न्यायालयाने ते दुर्मिळ असल्याचे घोषित केले. न्यायालयाने केवळ आरोग्य आणि गुन्हेगारी मानसिकतेचा विचार केला. नीलमला फाशीची शिक्षा झाली. फाशीची शिक्षा सुनावताच नीलम कोर्टातच रडू लागली. ती तिच्या दोन्ही मुलांचा संदर्भ घेऊ लागली. त्यांची काळजी कोण घेणार? नीलमला तिच्या मुलांची खूप काळजी वाटत होती, पण तिला याची खंत नव्हती की त्यांनीच कोणाच्या तरी मुलाची हत्या केली होती. स्वतःला हरवण्यापेक्षा या जगात आणखी काय घडेल याची भीती वाटते आणि रशियाच्या पालकांना त्याच वेदना जाणवल्या. अंतिम निकालानंतर न्यायालयाचे आभार मानले. पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्हाला इतर कोणतीही क्रिया घडताना दिसली, तर तुमची अंतःप्रेरणा काहीतरी संकेत देत असेल, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण आपल्या अल्प जागरूकतेला काय कळते? या प्रकरणात कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी सुरक्षा रक्षकाने घाबरण्याऐवजी थोडी सतर्कता दाखवली असती तर, आणि जेव्हा नीलम त्या निर्जन वाटेवर त्या मुलासोबत गेली होती तेव्हाच तिथे पोहोचलो असता, तर कदाचित रशियाला वेळीच वाचवता आले असते.